नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या मृत अंगणवाडी ताईच्या परिवाराला जिल्हा परिषद सभापतींनी दिली भेट. अंगणवाडी संपाबाबत तोडगा काढण्याची मागणी. राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचारी गतवर्षी चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. संपाच्या आंदोलनामध्ये सहभागी कमल विजय गोंदडे वय सत्तेचाळीस वर्षे यांना दिनांक आठ जानेवारीला सुमारे चार वाजता आंदोलन स्थळावरून भंडारा बस स्थानकावरून एस टी बसने प्रवासादरम्यान श्रीनगर जवळ बस उसळली व त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यानंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. भंडारा जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण सभापती यांनी मृत अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या परिवाराला भेट देऊन त्यांना सांत्वन दिली. यावेळी शासनाकडून त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. दिनांक चार डिसेंबर पासून म्हणजेच पंचेचाळीस दिवसापासून अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. त्यांच्या आंदोलनाची दखल सरकारने अद्याप घेतलेली नाही. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी चर्चा करून सुद्धा तोडगा निघाला नाही. त्यामुळे बालकांना शालेय पूर्वशिक्षण व पूरक आहार यापासून बालक वंचित राहावे लागत आहेत. तसेच गरोदर माता, स्तनदा माता यांचे लसीकरण, त्यांची संदर्भ सेवा इत्यादी देण्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे संपाबाबत राज्य शासनाने ठोस निर्णय घेऊन संप मिटवावा, जेणेकरून अंगणवाडी सेविका पूर्ववत आपल्या सेवेत कार्यरत होतील, अशी मागणी महिला व बालकल्याण सभापती स्वाती वघाये यांनी शासनाला केली आहे.